उद्यापासून India versus Australia test series सुरू होते. बॉर्डर गावस्कर ट्रॉफीची टेस्ट सिरीज आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती असेल की नव्वदीच्या दशकापासून ही सिरीज भरवली जाते. बॉर्डर गावस्कर ट्रॉफी असते. ही सिरीज जो जिंकतो त्या टीमकडे ही ट्रॉफी जाते. India versus Australia test series आहे. माझ्याबरोबर माझा कॉलिग आहे मोरेश्वर येरम. मोरेश्वर, काय वाटतं आता उद्या ऑस्ट्रेलियाची टीम भारतामध्ये येणार आहे दौऱ्यासाठी, पहिली टेस्ट सिरीज टेस्ट होणार आहे. विराट कोहली इंडियाचा ओव्हरऑल कॅप्टन झाल्यानंतर आपण एकही टेस्ट हरलेली नाहीये, तर उद्याच्या टेस्टबद्दल काय फर्स्ट थॉट्स तुझे?
अर्थात उद्यापासून जी टेस्ट सुरू होते त्यामध्ये भारतीय संघाची जमेची बाजू अशी आहे की आपण टेस्ट रँकमध्ये आत्तापर्यंत अव्वल दर्जाचे संघ आहे आपला आणि आपण आता टेस्टमध्ये पूर्णपणे दादागिरी करतोय. आणि हा ऑस्ट्रेलियाचा संघ देखील तितकाच आव्हानात्मक, म्हणजे आतापर्यंत आपण इंग्लंड आणि न्यूझीलंड आणि वेस्ट इंडिज या तिन्ही आणि बांगलादेशची जी एक कसोटी, तर या चारही संघांना आपण मात दिली आणि सगळे आपण सामने जिंकलेलो आहे. पण ऑस्ट्रेलियाचं आव्हान हे खूप खडतर असणार आहे इतरांच्या तुलनेमध्ये, कारण की ऑस्ट्रेलिया हा संघ हा तसा साहजिकपणे घेता येणार नाही आपल्याला, तो पूर्णपणे तयारी करतो आणि मानसिक स्थिती काय आहे समोरच्या फलंदाजांची किंवा समोरच्या संघाची हे ओळखून तो खेळणारा संघ आहे. त्यामुळे ऑस्ट्रेलियाचं आव्हान हे आपल्यासाठी थोडंफार खडतर असेल, परंतु आपल्याकडे जमेची बाजू अशी आहे की आपण आज उद्यापासून खूप कॉन्फिडेंटली खेळताना आपण दिसू, हे आपल्यासाठी खूप गरजेची गोष्ट आहे.
नक्कीच कॉन्फिडेंटली खेळताना दिसू, कारण की ह्याच्या आधीची जी सिरीज होती इंडिया वर्सेस इंग्लंड ती आपण कम्फर्टेबली जिंकलेली आहे. त्याच्यामुळे इंडियन टीमचं मोराल चांगलंच असणार आहे, मनोधैर्य उंचावलेलं असणार आहे. त्याच्यामुळे इंडियन टीम उद्या नक्कीच मॅच सुरू होत असताना इंडियन टीम ही वरचढ समजली जाणार आहे. इंडियन टीमच्या जमेच्या बाजू कुठल्या, म्हणजे आपण बघितलं की फील्ड स्पिनर्स जे होते अश्विन असेल किंवा जडेजा असेल यांची कामगिरी चांगली राहिली होती, तर काय म्हणजे भारताच्या भात्यातील सिक्रेट अस्त्र आहेत आता?
फलंदाजीच्या बाबतीमध्ये आपली फलंदाजी तर निश्चितच भक्कम आहे. गोलंदाजीच्या बाबतीमध्ये आपल्याकडे खूप मोठं अस्त्र आहे, फिरकी अस्त्र, आणि ते आपण विसरून अजिबात चालणार नाही. तर अश्विन आणि जडेजा हे दोनही गोलंदाजांना आपण सध्या आराम दिला होता, कारण की ऑस्ट्रेलिया विरुद्धचं आव्हान हे लक्षात घेऊन या दोघांना थोडा आराम दिला होता. परंतु हे दोघंही गोलंदाज हे असे आहेत आणि आपल्या फिरकीला पोषक असणाऱ्या ठरणाऱ्या खेळपट्ट्या, त्यामुळे फिरकीवरती हे दोघंही गोलंदाज आपली खूप मोठी कामगिरी आपल्या संघाला करून देऊ शकतात. आणि ऑस्ट्रेलियाच्या फलंदाजांनी देखील त्याचाच धसका घेतलाय. म्हणजे अगदी आपण बघायचं झालं तर ते फलंदाज आपल्या अश्विनच्या गोलंदाजीची पूर्णपणे व्हिडिओज वगैरे सर्च करून आणि त्या व्हिडिओज फॉलो करून ते सराव करतायत. तो गोलंदाजी कसा टाकतो, त्याच्या चालण्याची आणि बॉल टाकण्याची पद्धत याचा याचा तो पूर्णपणे अभ्यास करून ते प्रॅक्टिस करतायत. म्हणजे याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की त्यांनी आपल्या अश्विनचा आणि जडेजाच्या गोलंदाजीचा किती धसका घेतलाय. म्हणून ही आपली फिरकी जमेची बाजू ही खरंच आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असणार आहे.
ओके, म्हणजे आपली बॉलिंग भारताची चांगली होणार आहे, होण्याची शक्यता आहे. स्पिनर्स चांगले फॉर्ममध्ये आहेत, वेल रेस्टेड आहेत, त्याच्यामुळे उद्याच्या मॅचसाठी चांगल्या नव्या दमाने ती उतरतील. ॲट the same time ऑस्ट्रेलियाची जी ओपनिंग बॅट्समनची जी पेअर आहे त्याच्यामध्ये वॉर्नरची कामगिरी चांगली राहिलेली आहे, पण त्याच्या विरुद्ध म्हणजे दुसरा त्याचा जोडीदार कोण असणार हे अजून खूप संभ्रमाचं वातावरण आहे. म्हणजे त्याच्यामध्ये रॅनशॉ असू शकतो किंवा उस्मान ख्वाजा असू शकतो.
हो हो बरोबर, अगदी बरोबर,
तर तुझ्या अंदाजाप्रमाणे उद्या कोण पहिलं उतरेल?
अगदी बरोबर. आणि हा अगदी योग्य प्रश्न आहे, कारण की सगळ्यांना त्याची चिंता राहिली आहे. कारण की डेव्हिड वॉर्नर जर आपण बघितलं तर गेल्या सीझनमध्ये पाकिस्तान विरुद्ध वगैरे तो अफलातून कामगिरी करतोय आणि याचाच आपला भारतीय संघाला धोका आहे. पण डेव्हिड वॉर्नर सोबतचा साथीदार कोण असणार याबाबत आता सध्या ऑस्ट्रेलियाचे प्रशिक्षक म्हणजे लेहमन सुद्धा संभ्रमात आहेत, कारण की त्यांच्याकडे दोन ऑप्शन आहेत, जसं की उस्मान ख्वाजा आणि रेनशॉ.
रॅनशॉ.
तर रेनशॉने पाकिस्तान विरुद्ध आपली चांगली कामगिरी करून एक शतक शतकी कामगिरी केली होती, म्हणजे तो चांगला ऑप्शन आहे खरं तर त्यांच्याकडे. पण उस्मान ख्वाजा हा देखील चांगली ओपनिंग करू शकतोय, परंतु भारतीय आशिया खंडामधल्या एकंदर कामगिरीवरती त्याच्या प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे माझ्या मते उद्या रेनशॉ आपल्याला सलामी जोडीला खेळताना दिसेल अशी शक्यता जास्त आहे.
ओके. भारतामधल्या म्हणजे आता ही जी ऑस्ट्रेलियाची टीम आहे ती काही शेन वॉर्न आणि मॅग्रा ह्यांचा जो एक भन्नाट काळ होता त्या जनरेशन नंतरची ऑस्ट्रेलियाची टीम असणार आहे, जी बरेच जण त्यातले पहिल्यांदा भारतामध्ये येणार आहेत. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे पुण्याच्या एम सी ए स्टेडियमवरती होणारा हा पहिला कसोटी सामना असणार आहे. तर त्याच्यामुळे तू तुझं काय प्रेडिक्शन्स आहेत, म्हणजे त्या पिच पिच कंडिशन कशी असेल किंवा?
पुण्याच्या हा गहुंजे जो स्टेडियम आहे त्यावरती आता आपण इंग्लंड विरुद्ध एक एकदिवसीय सामना खेळलो होतो, म्हणजे कसोटी ही पहिल्यांदाच होते. परंतु भारतीयांसाठी आपल्यासाठी ही जमेची बाजू अशी आहे, कारण की आपल्याला या खेळपट्टीचा थोडाफार नूर कळलेला आहे. फक्त तो सुरुवातीची काही दोन दिवस गेल्यानंतर तिसऱ्या दिवशी जी खेळपट्टी काय नूर दाखवते, ती काय बदलतोय का, की फिरकीला पोषक ठरते का, यावरती हा पूर्ण कसोटीचं हे चित्र अवलंबून असेल आणि त्याचा निकाल अवलंबून असेल. त्यामुळे नाणेफेक खरंच महत्त्वाचा आहे आणि नाणेफेक जरी झाला, आपण फलंदाजी घेतली आणि चांगल्या धावसंख्या उभारल्या तर फिर फिरकीला कशी साथ देते खेळपट्टी यावरती खरा तर सामन्याचा निकाल अवलंबून असेल असं वाटतंय.
ओके, मगाशी तू बोललास की ऑस्ट्रेलिया संघ मानसिकदृष्ट्या सुद्धा खूप ताकदवान असतो आणि मला वाटतं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की त्यांची जी एक मानसिक तयारी ती जे करतात मॅचमध्ये जाण्याआधी ती प्रचंड असते आणि अनेक टेक्निक्स पण वापरतात. मग त्याच्यामध्ये त्यांचा पी आर ऑफेन्सिव्ह असेल, म्हणजे जर कुठल्या एका स्पेसिफिक प्लेअर त्यांना धोकादायक ठरत असेल तर त्याच्या विरोधात ते कमेंट्स स्लेजिंग स्लेजिंग ते मॅचच्या दरम्यान झालं, पण मॅचच्या एक दोन तीन दिवस आधी ते स्ट्रॅटेजिकली त्यांचे मीडियामधनं कमेंट्स पास करत असतात.
स्लेजिंग करणं, येस, स्लेजिंग, हो
तर जडेजा आणि अश्विन विषयी जरा थोडं तुरळक आपल्याला वाचायला मिळालं, तर तुला असं वाटतंय की ते असं त्यांना थोडं अंडरमाइन करण्याचा, त्यांना दबावाखाली आणण्याचा प्रयत्न करतात प्री मॅच सिनारिओमध्ये?
अगदी. स्टीवन स्मिथने हे असं डायरेक्ट सरळ खुल्या मनाने असं ॲक्सेप्ट केलं की स्लेजिंग जर करावी लागली तर त्यासाठी आमची काहीच हरकत नसेल वगैरे. परंतु त्यानंतर त्याने आपलं विधान बदललं देखील होतं, कारण की विराट कोहली विरोधात स्लेजिंगचा काहीच उपयोग ठरणार नाही असं डेव्हिड वॉर्नरने आपल्याला सांगितलं. त्यामुळे त्यांच्या संघामध्ये स्लेजिंगला जरी तितकं असं ते एक बाजू देत असले तरी सुद्धा भारतीय फलंदाजांना असं गृहीत धरून चालणार नाही, इतकं लक्षात ठेवायला हवं ऑस्ट्रेलियाच्या पूर्ण संघाने की सामना भारतामध्ये होतोय आणि भारत हा टेस्टमध्ये अव्वल स्थानावर आहे. त्यामुळे पूर्णपणे संघ हा आपला भक्कम आहे, फक्त ते त्यांच्या स्ट्रॅटेजिकली खेळी करत राहतील, त्यावरती मात देण्याची ही आपल्या खेळाडूंची तितकीच तयारी असेल. आणि तसंच काल झालेल्या एका पत्रकार परिषदेमध्ये विराट कोहलीने ते देखील स्पष्ट केलेलं आहे की स्लेजिंग किंवा इतर आम्ही कोणत्याच गोष्टीवरती भर देणार नाही, आम्ही आमच्या बलस्थानांवरती जास्तपणे फोकस करणार आहोत आणि आमचा जो नेहमीचा खेळ आहे तो करणार आहोत.
ओके, म्हणजे एकंदरीतच उद्याच्या टेस्टमध्ये भारताची बाजू थोडीशी भक्कम वाटते, ऑस्ट्रेलिया अंडरडॉग्स आहेत. तर उद्या सकाळी साडेनऊ वाजता हा सामना सुरू होणार आहे पुण्याच्या एम सी ए स्टेडियमवरती. तर या टेस्ट सिरीजमध्ये, या टेस्ट सामन्यामध्ये भारत जिंकतो का ऑस्ट्रेलियाचा अंडरडॉग संघ भारताला मात देतो हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्याचे लेटेस्ट अपडेट्स आम्ही तुम्हाला देतच राहणार आहोत, तेव्हा लॉग ऑन करा loksatta डॉट कॉमवर.